नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उ पहिला उकार काराचे शब्द वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. उणा, उभा, उमा, उषा. उडी, उशी, खुजा, खुणा. खुळा, खुबी, गुण, गुहा. गुणी, चुका, चुडा, चुना. चुरा, जुना, जुळा, जुई. जुळी, झुबा, झुला, ठुशी. तुझा, तुरा, तुला, पुडा. पुडी, पुरी, फुगा, फुगी. बुध, बुवा, भुगा, भुरा. भुसा, मुख, मुका, मुठा. मुळा, मुळी, युग, युवा. युती, वृक्ष, रूढी, लुळा. शुभ, सुत, सुधा, सुमा. सुरा, सुळा, सुई, सुरी. शुधा, उकड, उकर, उखळ. उगम, उघड, उचल, उजळ. उथळ, उदय, उदर, उबग. उभय, उरक, उरण, उलट. उसळ, उठाव, उतार, उदार. उदास, उदार, उनाड, उपाय. उतारा, उघडा, उठवा, उजवा. धन्यवाद. इथेच थांबूया.